केंद्रीय अर्थमंत्रालयानं आज जानेवारी महिन्याची आर्थिक समीक्षा जारी केली. जानेवारी महिन्यात महागाई दरावर असलेला दबाव कमी झाला असून भविष्यातही महागाई दर अधिक कमी होईल, असा अंदाज या समीक्षेत व्यक्त करण्यात आला आहे. भारतीय अर्थव्यवस्था अधिक मजबूत होण्याची शक्यता आर आय एसचे महानिर्देशक प्राध्यापक सचिन चतुर्वेदी यांनी व्यक्त केली आहे. अनेक क्षेत्रात महागाईच्या दरात मोठी घसरण झाल्याचंही नमूद करण्यात आलं आहे. दोन हजार तेवीस चोवीस या वित्त वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत बेरोजगारीचा दर सर्वात कमी साडेसहा टक्के राहिल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वित्तीय वर्षात भारताचा सकल राष्ट्रीय उत्पादन वृद्धी दर सात टक्क्यांपर्यंत राहील, असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सर्वसमावेशक विकासासाठी आवश्यक असणाऱ्या खर्चांबाबत कोणत्याही प्रकारची तडजोड केली जाणार नाही, असंही अहवालात म्हटलं आहे. पायाभूत सोयीसुविधांमध्ये गुंतवणूक वाढवण्याचं सरकारचं धोरण यावर्षीही कायम राहील, असं स्पष्ट करण्यात आलं आहे. जानेवारी महिन्यात महागाई दरावरील दबाव कमी होऊन महागाई कमी होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जागतिक पातळीवर आव्हानं असूनही भारताच्या व्यापार तुटीत पहिल्या दहा महिन्यात सुधारणा दिसून आली आहे. अर्थसंकल्पातील तरतुदींमुळे देशांतर्गत उत्पादनाला चालना मिळेल, असंही या समीक्षेत स्पष्ट करण्यात आलं आहे.